दिनांक 15/5/2025 रोजी माण तालुक्यातील राणंद तलाव येथे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री जयकुमार_गोरे आणि जलसंपदा मंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आंधळी धरणातून राणंद तलावात माननीय श्री जयकुमार_गोरे भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार उपसा सिंचन योजनेअंतर्गत प्रथमच ग्रॅव्हिटीने आणलेल्या कृष्णामाईच्या पाण्याचा जलपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, सौ सोनिया जयकुमार_गोरे, अर्जुन तात्या काळे, भाजपा सातारा जिल्हा माजी अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, आमदार मनोज घोरपडे, आमदार सचिन पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवाजीराव शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, माजी सभापती अतुल दादा जाधव, ज्येष्ठ नेते भीमराव काका पाटील, खटाव तालुका भाजप अध्यक्ष अनिल माळी, माण तालुका भाजप दहिवडी मंडल अध्यक्ष गणेश सत्रे, म्हसवड मंडल अध्यक्ष प्रशांत गोरड तसेच भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेतृत्व या भागामध्ये उभी राहिली आणि पिढ्यानपिढ्या या भागाला दुष्काळी ठेवण्याचं पाप या भागातल्या तात्कालीन नेतृत्वाने केलं. आणि विषय असा झाला की आमच्या भागातल्या या जनतेवर ठासून ठासून असं त्यांच्या मनामध्ये भरलं होतं की पाणी उपलब्ध, आणि आमच्या या मातीची, या माणसांची मानसिकता अशी होऊन गेली होती, पाणी येणारच नाही. त्यामुळे साहेब, पाण्याचा लढा या भागात तसा कधी प्रकर्षानं आणि खूप मोठा लढा उभा राहिला असं कधी झालं नाही. येळगावकर साहेबांनी त्या भागामध्ये लढा उभा केला खटाव तालुक्यात, तो असं ठासून ठासून भरवलं होतं. आणि ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या भागानं 40-50 वर्ष सांगेल त्या माणसाला आमदार केलं, सांगेल त्या माणसाला खासदार केलं, ते नेतृत्वच म्हणलं पाणी नाही तर द्यायचं कुठनं. आणि या भागातल्या जनतेचा त्या नेतृत्वावर एवढा विश्वास होता की पाणी येणार नाही म्हणलं आणि यांनी मान्य केलं पाणी येणार नाही आमच्या लोकांनी. त्यामुळे कधी पाण्यासाठी संघर्ष उभाच राहिला नाही. पण जेव्हापासून 2009 सालापासून सगळ्या जनतेला वाटायचं पाणी आलं पाहिजे, पण मागायचं कुणाकडं? ज्याच्याकडे मागायचं तो म्हणतो पृथ्वीच्या अंतापर्यंत येणार नाही, ज्याच्याकडे मागायचं तो म्हणतो पाणी नाही तर द्यायचं कुठनं? असं नेतृत्व या भागामध्ये साहेब काम करत होतं. आणि 2009 साली या मान खटावच्या मातीनं इतिहास घडवला आणि माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला या भागाची सेवा करण्याची, या भागातनं विधानसभेला पाठवण्याचा निर्णय घेतला. आणि तो निर्णय घेत असताना एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी जनतेला एक शब्द दिला, एक अजेंडा जनतेच्या समोर ठेवला. आणि साहेब तो अजेंडा फक्त 3 ओळीचा होता. मला माझ्या भागातनं कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या भागामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे आणि मला माझ्या भागामध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. एक 3 ओळीचा संकल्प केला, एक जाहीरनामा तयार केला 3 ओळीचा, आणि या 3 ओळीचा जाहीरनामा घेऊन मी लोकांच्या समोर गेलो आणि लोकांनी प्रचंड मोठी ताकद, लोकांनी प्रचंड मोठ्या विश्वासानं माझ्यावर प्रेम केलं आणि मला 2009 साली निवडून दिलं. तेव्हापासून या संघर्षाला सुरुवात झाली. आज साहेब हे पाणी राणांमध्ये येते. आम्ही एवढ्या वेळा पाण्याचं पूजन केलेलं आहे. उरमुडीचं पाण्याचं पूजन खटाव तालुक्यात आणलं, पूजन केलं, तुम्ही आला. खटाव तालुक्यातलं किरकसालच्या बोगद्यात आणलं, तुम्ही आला होता, त्यावेळी तुम्ही आला. ते पाणी तिथून ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावात आम्ही पाण्याचं पूजन केलं, परंतु ते पाणी हे नदीच्या, डॉक्टर साहेब जरा बसा ना, ते नदीच्या दक्षिण बाजूचं होतं. आज आपण साहेब जर नदीच्या दक्षिण भागात गेला तर तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही की आपण खटाव मानमधनं चाललोय. अगदी दहिवडीतनं गोंदवल्यातनं म्हसवडला चालला तर रस्त्याच्या दोन्ही बाजूनं सुपीक आणि हिरवीगार शेती तुम्हाला बघायला मिळेल. या भाग सुजलाम सुफलाम झालेला बघायला मिळेल. गेल्या 10 वर्षापासून 12 वर्षापासून त्या भागामध्ये पाणी वाहत आहे. पण दुसऱ्या बाजूला नदीचा जो उत्तर भाग होता हा भाग पाण्यापासून आजही वंचित होता. या पाण्याचं पूजन किंवा किंबहुना या भागात पाणी आणण्यासाठी आणणारी जे कटापूरची ही पाणी योजना साहेब, आपण त्या योजनेच्या पाठपुराव्याचे पहिल्या दिवसापासूनचे साक्षीदार आहात. मी अपक्ष आमदार निवडून आलो साहेब, अनेक लोकांनी अपक्ष आमदारांनी निवडून येत असताना कुणी निवडणुकीचा खर्च मागितला असेल, कुणी आणखीन काय मागितलं असेल, पण जयकुमार गोरेंनी पहिल्यांदा अशोकराव चव्हाण साहेबांच्या सरकारला पाठिंबा देताना मी अपक्ष होतो, मी फक्त माझ्या भागाला पाणी द्या एवढंच मागितलं, दुसरं काही मी या भागात मी दुसरी कुठली मागणी केली नव्हती. आणि त्या दिवसापासून पाण्याचा संघर्ष उभा केला.
आणि आज आपण बघताय ते पाणी 22 किलोमीटरचा बोगदा पार करून ते आंधळी धरणात आलं. आंधळी धरणातलं पाणी आज राणंद तलावामध्ये आलं आणि त्या पाण्याचं पूजन साहेब आपण केलं. त्या पाण्याचं पूजन करत असताना प्रचंड मोठा आनंद या जनतेला, तर जनता 8-10 दिवसापासून पाणी बघते, पण आज या पाण्याचं औपचारिक पूजन करण्याचा निर्णय साहेब तुमच्या हस्ते आम्ही घेतला, कारण हे पाणी आंधळी धरणामध्ये आलं तरी तुम्हीच होता. त्या पाणी ह्या योजनेचं भूमिपूजन केलं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत तुम्हीच होता. त्यामुळे आज हे पाणी या ठिकाणी आलंय हे तुम्हाला भरल्या डोळ्यांनी तुम्ही बघावं म्हणून साहेब विनंती परवा दिवशी केली आणि आज या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं पाणीपूजन या ठिकाणी घेतोय. मी माझ्या माण खटावच्या जनतेला सांगेन, हे पाणी आणत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी प्रचंड मोठी ताकद मला दिली. या भागातल्या पाण्याच्या प्रत्येक प्रश्नासंदर्भात त्यांनी ठाम भूमिका घेतली आणि या भागातल्या जनतेला न्याय देत असताना या भागातल्या जनतेला पाणी देण्यासाठी पाण्याचं फेरवाटप करायचा निर्णय घेतला आणि जे लागेल ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि आज त्याचे परिणाम आपण आज इथं बघताय. पण साहेब आपण आज या ठिकाणी आलात, मी माझ्या खटावमानच्या जनतेलाही सांगेन आणि या मातीलाही सांगेन, या जयकुमार गोरेच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस साहेब उभे राहिलेच, पण आदरणीय विखे पाटील साहेबांनी पहिल्या दिवसापासून जयकुमार गोरेच्या पाठीशी जी ताकद उभी केली, जे एखाद्या पित्याप्रमाणे जे प्रेम जयकुमार गोरेला विखे पाटलांनी दिलं, कधी आमच्या नात्यामध्ये मंत्री आणि आमदार आणि कार्यकर्ता आणि नेता असं कधी आमच्यामध्ये आलं नाही आणि ही भूमिका कधी आमच्या सोबत राहिली नाही. अगदी हट्टानं काम सांगावं आणि ते या माणसाकडून करून घ्यावं. आणि साहेब बाकी काहीच नाही हो, जयकुमार गोरे लढवय्या तुम्हाला माहिती आहे. जयकुमार गोरे कुणाशी लढायला तयार असतो हे सगळं सगळ्या जनतेला आणि राज्याला माहिती आहे. परंतु हे सगळं करत असताना एक दोन माणसं जी माझ्या पाठीशी आणि ज्या माणसांच्यावर माझा विश्वास आहे.
माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्याही स्मृतीला, त्यांच्या स्मृतीला पुन्हा नतमस्तक होतो आणि आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना अर्पित करतो. आणि आज आपल्या सर्वांचे नेते ज्यांनी या मान देशामध्ये या दुष्काळी भागाचं परिवर्तन करण्यासाठी ज्यांनी संकल्प केला आणि तो संकल्प पूर्तीचा आनंद साजरा करण्यासाठी आज आपण जमलो, ज्यांच्या अथक प्रयत्नानं आज ही सोन्याचा दिवस आपल्याला पाहायला मिळतो, त्या सर्व योजनेचे शिल्पकार, राज्याचे ग्रामविकास मंत्री माझे बंधू माननीय जयकुमार_गोरेजी, आपल्या सातार कराडचे आमदार सन्माननीय मनोजदादा घोरपडे, फलटणचे आमदार सन्माननीय सचिनजी पाटील, माजी आमदार सन्माननीय डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर. तर म्हणजे मला जयकुमारजींनी सांगितलं की कार्यक्रम फार थोडा होणार आहे. आता जयकुमार गोरेंचा कार्यक्रम छोटा होऊ शकतो याच्यावर माझा कधीच विश्वास नाही आहे. पण मी आज आमच्या संभाजीनगरला गोदावरी खोरे नियामक मंडळाची बैठक होती आणि ती संपल्यानंतर ते म्हटले कार्यक्रमाला आलं पाहिजे. म्हटलं मला लवकर मोकळं करा, कारण मला परत कोल्हापूरला जाऊन परत विमानानं संभाजीनगरला जायचं आहे. पण नंतर त्यांनी मला सांगितलं की आमच्या गावापासून नगर तर अहिल्यानगर तर 2, 2.25, 2.5 तासात आपण जाऊ शकतो. आणि म्हणून हा कार्यक्रम लवकर संपवण्याच्या ऐवजी तो जयकुमार गोरेंच्या पद्धतीने आता पूर्ण होतोय. आणि त्यामुळे आता मी आपलं शांत बसून होतो, कारण मनामध्ये आनंद होता प्रचंड की जे जयकुमारजींनी स्वप्न पाहिलं त्या ज्या ज्या कटापूरच्या योजनेमधून आपला हा जो प्रकल्प आहे, ज्यांचं नाव गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आज हा जो मला वाटतं आंदनी ना हा या तलावामध्ये पाणी सोडण्याचं जे आज काम होत आहे, हे खळखळणारं पाणी पाहताना तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना आणि स्वप्नपूर्ती आपली जी आज होताना जो हावभाव जयकुमारजींच्या चेहऱ्यावर होता तो पाहिल्यानंतर मी हा वेळ कधी गेला आणि कधी किती वेळ झाला याच्याकडे मी लक्षच दिलं नाही, कारण त्या आनंदामध्ये मला सुद्धा सहभागी होता आलं याचा मी मला स्वतःला भाग्यवान समजतो.
खरं म्हणजे या संपूर्ण वाटचालीमध्ये 2000 मला वाटतं 9 साली जयकुमारजी मी आपल्याकडे आलो होतो आणि मला त्यावेळी सारखं आश्चर्य वाटायचं की या दुष्काळी भागाचं भविष्य काय आहे, कारण सातारा जिल्ह्याची भौगोलिक स्थिती एवढी विचित्र आहे. एका बाजूला महाबळेश्वरला 7000 मिलीमीटर पाऊस पडतो आणि त्याच जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टोकाला दहिवडीला म्हसवडला 150-200 मिलीमीटर पाऊस पडतो. तर मी असा विचार केला की त्या भागातलं पाणी उचलून इकडे का आणू शकत नाही आपण. पिढ्यानपिढ्या दुष्काळाच्या खाईमध्ये या जनतेनं आपलं आयुष्य संपवलं, यांचं भविष्य काय आहे? पण दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस हा जयकुमार_गोरे मी जवळून पाहिलं. तुम्हाला मी सांगतो, एक असं असाधारण नेतृत्व, आपण सगळे भाग्यवान त्या भागातली मंडळी की तुम्हाला इतकं चांगलं आणि निस्पृह आणि निस्वार्थी नेतृत्व मिळालं. एकच ध्यास आहे, मला कधी भेटले, आम्ही कायम जेवायला बरोबर असतो, काही झालं इकडे पाणी गेलं का, योजना झाली का, तिकडे बोगदा झाला का, अमुक जयकुमार जेवून घ्या म्हटलं तुम्ही, काही ते बोगदा होणारच आहे. इतका प्रचंड ध्यास घेतला म्हणून मी पाहिलं तुम्हाला. आज तुमच्या तालुक्यामध्ये कोसळाच्या ठिकाणी ऊसाची शेती उभी राहिली, 3-3 कारखाने उभे राहिले. मी त्यांना म्हटलं तुमचा कारखाना काढला तुम्ही, त्यांनी पाण्याच्या नादामध्ये मी कारखाना विसरून गेलो म्हणे, तुमच्या कष्टात दुसऱ्यानेच कारखाने काढले मला वाटतं. पण हा कारखाने जरी कोणाचे असले तरी तो ऊस पिकवणारा जो शेतकरी आहे, जेव्हा पाण्याचा दारा द्यायला जातो, ऊसाला दारा द्यायला जातो, त्यावेळी त्याला जयकुमार आठवतो की जयकुमार भाऊमुळे आता माझे पाणी आलेलं आहे. आणि पुण्याचं काम तुम्ही करताय, मला मनस्वी आनंद आहे. आज आपल्यामध्ये सहभागी होताना तुमच्या ज्या ज्या योजना ज्या ठिकाणी पूर्ण करायच्या आहेत, जयकुमारजी, मी परवा कालच आमची बैठक झाली, मी सगळ्या आमच्या दोन्ही कृष्णा खोरे आणि गोदावरी खोऱ्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की ज्या योजनेला 7 वर्ष 10 वर्ष लागणार आहेत, निधी अभावी लांबणार आहेत, निधी उपलब्ध करून दिल्यानंतर योजना 2 वर्षात पूर्ण करणार आहात का तुम्ही, 1 वर्षात पूर्ण करणार आहात का, 3 वर्षात पूर्ण करणार आहात का? निधीची चिंता करू नका, वेळेत काम पूर्ण करणं आणि आमच्या दुष्काळी भागातल्या जनतेला पाणी देणं हे सरकारचं सर्वाधिक प्राथमिक सर्व सरकारची मुख्य भूमिका आहे. आणि त्यामुळे जयकुमार, तुमच्या कोणत्याही योजनेला पैसे कमी पडणार नाही. तुम्ही मागाल त्या ठिकाणी जे कटापूरची योजनाची मान्यता द्यायची आहे, मी याच महिनाभरामध्ये तिचं टेंडर काढण्याची सूचना देऊन टाकतो.
कामाला सुरुवात करू. सुळशी धरणाचं काम, याचं सर्वेक्षणाचं काम आपल्याला करायचं आहे. मकरंद आबा पाटील खात्याचे मंत्री, त्यांच्या मतदारसंघातले काही 3-4 गावांचा प्रश्न आहे, पण त्यांनी सुद्धा सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. त्या सुद्धा कामाला आपण लवकर सर्वेक्षणाचा सुरुवात करू, ते काम पूर्ण करू, म्हणजे तुमच्या भागाला अतिरिक्त पाणी मिळेल. कारण मला जयकुमार आम्हाला सुळशी काम सुरू करायचं, मला सुळशी वरच्या भागात आहे, तुमचा काय संबंध आहे? ते म्हणे सुळशी धरणात पाणी आल्याशिवाय आम्हाला पाणी येणार नाही. मी आतापर्यंत आम्ही फक्त जिया काटापूर, अजून कुठलं टेंभुर्णी, त्यांचे असे नाव ऐकायचो मी. मध्ये जरी सुळशी धरणाचं नाव काढलं, आता म्हणलं जे कोणी सुळशी कुठून आणलं बघ, पण त्यांनी मला त्याचं महत्त्व समजून सांगितलं. आता ते सुळशी मागे लागले. आता सुळशी धरणामागे लागले म्हणजे ते तर नेमकी माझ्या मागेच लागलेले ते आता. कारण जयकुमारने एकदा मागे लावा, मागे हात धुवून लागल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय होतं ते. निश्चितपणे त्यांचं काय, त्यांनी अतिशय मनोभावे प्रामाणिकपणे दुष्काळी भागाच्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. किंबहुना प्रयत्न केला नाही, प्रयत्नाची पराकाष्ठा करून ही दिवस आपल्याला पाहायला मिळाले. मित्र, मला त्यांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करायचं आहे. वहिनी साहेब आपलं अभिनंदन करायचं आहे. तेवढं एकदा फक्त मी सांगितलं तेवढी पोच करायला म्हणजे आलं म्हणजे <laughs> पुन्हा एकदा सर्वांचं. आणि जो आदर सत्कार आम्ही आमचा केला, आमदार महोदय या ठिकाणी घोरपडे साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, माजी आमदार डॉक्टर साहेब आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत, निश्चितपणे एक बैठक आपण घेतोय. मनापासून आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. जयकुमारजी, आपलं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. परमेश्वरानं तुम्हाला दोघांना दीर्घायुष्य द्यावं, दीर्घायुष्य द्यावं, उदंड आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं, अशा प्रकारची प्रार्थना मी परमेश्वर चरणी करतो. मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.